बाय पाहुणे आले र आले बाय सारख ख असा पदर घ्यायचा बर का पाहुणे म्हणले का वर करून दाखवा पुरी चवा दाखवायचं का काय वर करायचं अग पदर वर करून दाखवा काय वर दुसरंच काही सांगशील तुम्हाला नाही अजून तुझ्या बरोबरच्या पुरीला दोन दोन पोरं झाले कळत नाही काय हा झाले असतील आता मी काय आणि मग त्यांचे लग्न आधी झाले ना त्याच्यामुळे त्यांना बोर झाले त्यांचं लग्न आधी झालं तुला शिकवलं ना हा मग ती तुझा आज शिकवायची आईतच राहते ना तुला इंजिनियर झाली नाही का हा इंजिनियर झाले ना आणि अनुभव पंचवीस पैसे कमी चार आणि पगार आहे मला पंचवीस पैसे कमी चार आणि पगार आहे मला मग तुला पंचवीस लाखाचं पॅकेज हा येते तुला काय यात सांगितलं असं पग बर राधा ये खाली असं आए... तो बाप पुढे गेला काय माहित भाई हा किती टाईम झाला यायला कळत नाही का पुरीला पाहुणी पाहायला येणार या वाटत मळ्यात गेले असतील राधा लोकांचं का नाही आपण लवकर घ्यावा पण शांत तू वतीन घरी सगळं आणून ठेवलं होतं मे आपण मग पावले जवळ कोण बसत खरं आहे बाबा शांत पोय भिजत घातले का नाही त्यांना हा घातली ना बिझत घातली घातले अजार रुपये ते पोत्यात घातले खबर ते दगडी पोली पोत्यात अगं पोत्यात कोणी पोय बिझात घालत काल टेन्शन घेऊ तुम्ही पाहुणे बरं मी पाहतो फो तो, तो, तो फोन हॅलो किती लांब राहिले काय किलोमीटर राहिले हा या लवकर या मग बर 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 लवकर या लवकर या सगळी तयारी झाली आता या लवकर बर बर आम्ही आले लगेच दोनच मिनिटात पोहोचत या मला माहिती आहे ना पण हा ते बरं का रस्त्याच्या बार बार कुठं काय जेव्हा राहिले ते पाच दहा मिनटात येऊन पोहे हालून घे लिंबू पाणी दे त्यांना रुपी काय एकदम टकाटकी रुपीच काय हो शेवटीची साडी बिडी तुला कधी गेली होती तिला साडी साडी ना त्या मावशीने घेतली ना मला नाही दादा काही बोलत नाय ना काही बोलत नाही आता तुझं सगळं मनासोक्त झालं आता काय नाही साडी झाली हार झाला टकाटक झालं सगळं आता आई काही सांग जाय ना दादा काही चार शांती बरोबर तुला आता सगळं व्यवस्थित करून दिलं या बाय तुला सांगते पोर लय मोठ्या सर्व्हिस लाई आता या पोराले नकार देऊ नको बर का तुला सांगते पंचवीस मागणे आहे हा या यापूर्वी पसंत नाही केलं मग आता मा शिक्षणा शिक्षणासारखंच आता सगळं गेले आता जुळत जुळ जुळ्या चाळीस मुलं आणली मी एक काही मुलगा तुला पसंत नाही दिसतोय पण चांगला नाही नाही फोटो चांगला मुलगा चांगला आहे तुझं काही वाईट नाही करायचं आम्हाला तुझं चांगलंच करायचंय आई आईबाप वाईट करते तुझ्या करताना एवढे पाच सहा लाख रुपये आम्हाला खर्च करायचे हे मग पुढायचं आम्ही बारा तेरा लाख रुपये अख्ख्या तालुक्याला जे घालायचंय म्हणजे सोपं आहे का नाही नाही कोणते आईबाप पावलं अकरा वाईट नाही करत मग काही नाही तुझ्या मनात जर असं असेल तर मग काय करायचं नाही असं काय ते दुसऱ्या पुढे राहत ना मी तुमची बोर आहे ना असं वाटतं का तुला वाईट नाही करणार तुझं चांगलंच करणार राहते ना त्या पडून जाते मी तुझ्या बाबा काय एवढा मोठा बंगला बांधून दिला तुझं चांगलं करून द्या चाललं ठीक आहे ठीक आहे मग एवढं मुलं पाहिले पण पुरीना नाही पण हा मुलगा बरोबर ती बसतो पो तुझी पोराला पाहिले पोराला पाहिलं पौर मी मग तिच्या रुपया सारखा नवरदेव भेटा मी लहान चौकशा केल्या इकडे तिकडं तिकडं इकडे पण काय शेवटी जेव्हाच चांगलाच नवरदेव भेटला एकदम आहे माझी मी छाती ठोकून सांगतो छाती वाटून मग नाही नाही मी जायलो होतो मी फुकट दाला मला खर्च नाही करायचे निकिचं वाईट करू नाही वाईट नाही रुपये चाळीस मागणे आले काय पला पास नाही केलं आता हे परत बाप म्हणतोय चांगले दिसाय फोटो दाखवला आल्यान मला हा पटलंय ना हा फोटो आवडला पण आता समोर पाहते बरं पाणी आहे ना तो सारखं चांगलं पाहते म्हणजे डोळ्यानं नाही अनवाड्याने पाहू दे तिला परत उद्या ऐकू आपल्याला ऐकायचं नाही आपल्याला कष्टाचे पैसे आपला काय दोन नंबर धंदा नाहीये चार हिला प्रत्यक्ष पाहू दे परत ऐकायचं नाही आपण आता हे तर आपल्याला पसंत करावाच लागणार आहे ना हे पोर चांगलं हे पोर आहे ना पगार पाणी चांगले पगार पाणी आहे चार पाच गाड्या आहे गाडीत बसली तरी चालल चार पाच मग नशीब मा रुपी नशीब तेवढी एवढी म्हशीचा तबीला आहे गाईचा तबीला आहे लागल तेवढं दूध जाता आज तीनशे लिटर रुपीला फक्त शेण उचलायचं नाही हाताखाली घडी आहे ते काम करून घ्यायचंय एवढं पुरीचं कल्याण झालं अजून लागत ला काय मग पुरीला बर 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 आल्या ना हो नशी असं फळ फळवून आलं तो शब्द काय मानतात ते मला माहिती मानाच का उदार मानशी काय म्हणे आता काय इला काय पंचवीस बिघेच नाव करून दिली तरी म्हणते अजून दहा बिघे द्या म्हणजे मी उघडंच वाच का तर मापाला मोकळं आपले दादा नाही कोणाला तरी सारखी काय म्हणते

बरं मी काय ऐक ना बोल ना आपल्याला मामाला घ्यायला जायचंय चल मामा घरी असतील काय तुला मी प्रत्येक ठिकाणी घेऊन जाते बरोबर पोर पाहायला बर, बर। तू काय करते गेला काय तयार कर का नवरीशी बोलायला सुरुवात करतो नाही नाही मी उन्शी बोलतोय मी नवरीशी बोला जाऊ नको चल बरं आता काय करू मामा जाऊ मामाला घेऊ पोर पाहायला जाऊ आणि मामा दाखवले असं म्हण बरोबर मामा पुढे काय पाहावं लागेल बरं मी काय चल मामा जाऊन काय वाजता काय मी आता तयारी काय असं माझ्या ओळखीची माणसं काय तयारी करायचं का मी चालू मामा चालला बोला नाच पाहिले पाहिली पोरगी एकदम सुंदर आहे चांगली तू पाहिले तर तुझा चेड्डीत पार पेवळी तुझी तो पोरगी काय केलं अशी शोभ सुंदर एकदम म्हणून बाबा तो सांग पुढे नाही गेलो मी आज शिहाब त्याच्या पुढे गेलं म्हणूनच मी तुला दाखवलं ना हा नाही तर माझं काय काम होतं मी असं काय कोण नाही दाखवल काय नाही बाचा बाचा वाईट करणार आहे काय बाचा जवळचा बाचा सोडून लोकांना दाखवत बसू का नाही बरोबर चालतं बच्चे माणसं माझ्या शब्द पण तुलाही वळवळ करू नको नाही तर मग तू तुझे गेल्यावर कधी काही चाले नाही चाले केले तर तिला घेते लोक मला नाव ठेवते एकच मित्र आणलं सांग एकच आणलं तुमच्यावर बसतो चला बरं का माझ्या भाऊ मी काय म्हणतो पोरगी एकदम चांगली माझ्या जवळचे माणसं आहे मी त्यांना सांगितले आहे ना मुंबईला आहे ना नेवी मध्ये कामाला आहे त्यांना मी सगळं पाठवलंय पोरगा म्हणलं नेहमी मध्ये आहे एकदम पगार बिघार ताकडाय घरीबिरी आहे पण मग तू वळी तो शिळ्या असं काहीतरी चाळेबिळे करू नको तुला आणि मला माहिती जर तिर पाहिलं पाहू पुढच जाऊ देळ लागली तुला राहील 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 ना मग राहील ना मी काय म्हणतो दोन चार दिवस तुला काय करायचं माझी मग पुढे काय करायचं लई टाइम झाला आता उन्हाचा चाल लवकर दिवशी जाऊ लई चाळे करू नको या चाळीव येईल म्हणजे तुम्ही चालू केले का तुम्ही तुला काय दिसतो मी प्या माझा पोरपाय चालू आहे का पोरपाय बरोबर पोर पाऊ आलो का मामा आपण काय सगळं पिऊ आता मामाला पाहिजे तो पोर दाखवली माला त्या पोर दाखवली मग परत खांबा देऊ टाका मग मामाला आता परत ते चालू करून म्हणजे मग झालं चला बाबा झाले ना माझा आनंद आवाज लावले तो करून घे आपण पटकन दिसत हे बाबा राहू पुरीच आले टोपी बिपी नीट करीट करणार एकदम बाहेर दिसतो पाहिजे आता काय टाकतात पण मी मधी बोल बोलू जाऊ नको मध्ये माना पटकन सांगतो बनवायला मी आपले माणसे काय घाबरतो पण पोर पाहिल्यावर परत लय उड्या मारू नको नाही हा व्यवस्थित नाही घालायचं काय होईल माहिती का हाय नको जायला मला तुझी लेखी एकदा पिवळा झाला ना मला डवाक्याचा आमची बहिणी येते रोज उठून डोकं काउचा गावा पिवळं करतो गावा पिवळ करतो मग मला त्यासाठी यावं लागलं ना बरं बरं का मी पाहिलंय बरं का आता तुले वळवळ करू नको बर बर बरा राम राम चौरे पाटील राम, राम लवणे पाटील काय चाललंय लवणे पाटील तुमचं काय नाही काय नाही मजेत आता काय म्हणजे मी काल निरोप दिला भाऊ बरोबर बर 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 आता आलोय आहे अकरा आठ पाच दिवशी प्रवास एकदम व्यवस्थित झाला भाऊ काय नाही जरा बसले आले आलो इट प्रवास एकदम छान झाला आमचा काय चाललंय काय नाही मजेत आहे एकदम मजेत आहे का आणखी काय धंदा काय चाललंय काय नाही म्हणजे ते सगळं कांदे बिवडून आढळले कांदे चाळी ब काय पोरगा बिरक काय दिसत नाही माझा पोरगा मिलेटरी ते ना आपलं पक्क झालं त्या टायमिंगला तो सुट्ट्या टाकी सुट्ट्या टाकेल का कुठे पोरदा किती काय मग पोरदा मला काय टाईम नाही मला जायचं काढायला हा बाबा थोडा टाइम तर पोरगी बिरगी पाहणार तुला टाइम नाही काढायला जायचं मलाही माहिती आहे ना पोरगी पाहायला आता तशी आलोय आपण रावले तर आपला रामराम झाला येईल दोन मिनिटं दम धर ना बोल अरे जरा दमदार भाऊ अहो आमच्या पोराला दम निघाला लवकर पोरगी बिरगी बोलव दोन मिनिटात येईल लवकर बोलवा कसं आहे पोराला आहे ना शांती हे शांती काय

बाच्या अरे तू मधूनच पुढे काय विचारतो चॅनला किती पायलीवर व्हायना तुला काय करायचं त्याच्याची मुलांना मुलांची पुरा गरज आहे का मुलींची गरज आहे आर्मी ते तुमचा मुलगा का कधी आला रे तो आता हे जमलं का आपण त्याला बोलून घेऊ टाकणार टाकणार आहे प्रत्येक गोष्टीला परवडलं बाजूला त्याला पण मग तू लागणार ला। येणार काय काय दाखल एवढेच नाही उद्या त्यांनी घेर येऊन आपलं सगळं जुळलं जाणं आणि त्याला काय सधिका तुला नाही या गोष्टी त्याला आम्ही ऑनलाईन कळवले तुम्ही चालू द्या एकदा तुमचा पक्का झालं का मी सुट्ट्या टाकतो पंधरा आमच्या मुलाचा फोटो काय काय मागे

काय शिक्षण झालंय मी पंधरावी शिकेल इंजिनिअर कोर्स करेल पंधरावी शिकले इंजिनियर झाले झाली कशी झाली तू इंजिनियर त्याच्यात दोन कोर्स केले ना मधी मध्ये कोर्स केले हा मधले कोर्स केले नाय मग तो शिक्षण लय झालंय मधले दोन कोर्स करेल मधले दोन काय शिक्षण झालं म्हणजे इंजिनियर वेल हो इंजिनियर झाले हा इंजिनियर कोणता कोर्स केला इंजिनियर ए मधले दोन कोर्स आहे ना हा ते दोन कोर्स मधले अशा राहता ते तुमच्याने लक्षात येणार आमच्या असं कोणत शिक्षण हा ते कोर्स केला इंजिनियर कोर्स झाला त्या कोर्साला सहा लाख रुपये आम्ही खर्च केले वर्षाला तीन लाख तो कोर्स झाला तेव्हा तिला पंचवीस लाख मध्ये नाव गाव आहे काय त्या डिप्लोमा मध्ये डिग्रीचे दोन वर्ष ते जास्त द्याय मध्ये चांगलेच असतील म्हणून ते पॅकेज वाढलं ना मग त्याच्यामुळे पॅकेज पंधरा लाखाचं पॅकेज मग पंचवीसच्या आशा लागली ना मग ती काय म्हणली मधले दोन करायचे मग खर्च केला आम्ही खर्च केला खर्च केला तिला पंचवीस मधले दोन करायला खर्च केला ना नाही नाही कमी होता ना म्हणजे मधला तो पार्ट टाइम चे दोन मधले करून घेतला मधला तो आणि बदलून घेतलं काय ग बाई ते संध्याकाळचे होते की सकाळचे होते नाही नाही ते ना तीन तीन महिन्याचे होते तीन तीन महिन्याचे दोन आधी पंधरा लाखाचं आणि काय ग बाई आणि ती म्हणजे आता आज बाहेरून देत होती शाळा चालू होती पण ते त्याला चला मग टायमिंग कसा होता एक ते दोन असं होतं पाच नंतर मग नऊ वाजेपर्यंत एक आणि परत सकाळी चार ला पाठी सहा वाजेपर्यंत मग दोन कोर्स त्याच्यामुळे तुला पॅकेज वाढलं त्याच्यामुळे पॅकेज वाढ बर बर, बर तुम्हाला मामा तुम्ही ओके सगळंच ओके तुम्ही आता आता तुम्हाला हिरा हिरा ना एकच नंबर, नंबर ये एकच नंबर येतो ना मधले कोर्स केली होती ना त्याच्यामुळे एक नंबर येईल ना येईल येतो असं नाही नाही एक नंबर येतो मधले कोर्स ना त्यांनी पॅकेज म्हणजे आज काय काय आहे कोणाला काय नोकरी विचार नाव विचार मामा जाईट आपल्या हा आपले झाले विचार नाव काय मागे बाबरा आब्रा शेवळे शिक्षण होईल मामा कोणते मामा शिक्षण काय होईल शिक्षण शिक्षण मी आता केलं काय पाठ पाठी करायचो बर जन्मतारीख काय जन्मतारीख शिक्षण काय करायचं जन्मतारीख काय तीच झालं बत्तीस तीच घालून बत्तीस मुलगा का कोकण आहे कामाला मी काढायला काढायला काय काढ अरे काय बोलतो काल नेहमी मध्ये नेहमी मध्ये पॅकेज किती पॅकेज आहे पंचवीस लाख पंचवीस लाख सकाळी समुद्रात राहतोय तू बर उद्या लग्न झाले आमची मुली तो तिकडे ने नेणार आहे का मग आता इकडे काय काय मग तिला आता इकडे राखून महिने घरी येत नाही जाजात राहतो काय राहतो आमची मुलगी पंचवीस लाखाचं पॅकेज आहे ती बाहेरच तिला जनरल नॉलेज आहे हाय तुमच्या मुलीला मी काय म्हणतो आले आठवडत नाही आय तुम्ही त्याच्याकडे पाठवशील का नाही आमच्या मुलीला वावरात न्यायचं नाही वावरात कोण नेतोय बाबा असं ठाकून ठोकून तुला त्या दिवशी सांगितलं माहीत तुझी पोर मी काय वावरात पाठवणार नाही बाबा मी जायला पोरबी न्यूज मध्ये पाठवले त्याला जर पंचवीस लाखाचं पॅकेज आहे सामान्य तिला असल तर तुम्ही आमच्या संघ जहाजामध्ये राहतो काय काढते तेल काढता येत पेट्रोल डीजेल नाही रे मग जहाजामध्ये ना जे बाहेरून काल येतो ना तो खाली उतरायचा राहतो ते कंटेनर बॉक्स येतात ते खाली काढायला फोटो काढायला फोटो काढायला म्हणा आम्हाला वाटतं ते काय आम्हाला महिन्याला पन्नास लाख रुपये पगार आणतोय गेली त्याच्यामुळे त्याला काय करायचं रुपाचं चांगलं झालंय मग आता तुला उपाय आता काय करायचं उलट तर मी समोर संबंध चांगलाय ना चाळीस लाख काय पुरी पंच्याहत्तर लाख रुपये महिन्याला त्यांच्या घरात येतील काय नशीब आहे पण ते झालं नशीब पण आमच्या पोराला पुरीचं तोंड दाखवलं नाही ना दाखव ना तोंडा दाखवू पण आम्हाला मला तर पसंतच पडलं बाई हा नाही नाही पोर आवडलं पाणी मामा है का बरोबर मामाच मावशी आहे का नाही दोन मावशी आहे बहिणी किती मी एक तिथे एक भाऊ एक भाऊ आहे काय बर बर मावशी आहे ना, ना? ना? ना। पण मा, हा दोन मावशी आहे दोन मावशी आहे दोन मावशी आहे माझ्या दोन मावशी आहे का हा एकच मामा आहे हा

अरे अरे काय झालं काय काय झालं काय झालं काय झालं बाबा तुला काय चक्कर आलं माराय हा जा पोरा वर केलं वर केलं वर केलं पदर पंधरा पंधरा त्याच्याकडे नजर घेईल हा हा जा मार चक्कर आले बाबा हा अरे काय दाखव काय तुमची काही शंका शंका मध्ये पोराने शंका काढली होती पोरले काळी जर दिसते म्हणे आणि नाही त्या फोटो मध्ये म्हणे गोरी पाणी दिसत याच्यामध्ये काळी दिसतो राहिली म्हणे पोरग लागलं नाकडे करायचं चक्कर

एक सांगे मला पुरी आवाज अरे काय बोलतोय तू खायच टाकू का अरे काय चालू आहे पुरी चाय सगळं करतो रे काय मामा आधी खेळ करायचंय काय तुम्हाला आपल्या बाहेर पडू देऊ हाँ? अरे बाबा आम्ही विचार करा, करा। तुम्ही कशी दिसते ते कशी दिसते तुमच्या नवऱ्यात तुमच्या पोटी असं कसं आले तिला काय झालं का तिला, तिला दोन हाते दोन डोळे હા પણ ટાઈમ નહોતી પાટી પંચ લાખ રૂપિયા પેકેજ લાગે

डोक्यात पाणी झालं का मा फोटो पाठवायच्या ऐवजी तू कुठे गेला ना मग तोच कुठे पसंत केला ना मागून लक्षात आलं पण आता म्हणलं जाईल तुम्हाला कळत काय पाठवला म्हणून ते पाहुणे एवढे तापले एवढं सांगाय सांगा आपल्या कलम घेऊन तुम्ही तुम्हाला काय वाटतं आता दाखवा नाही काय करायचं आता काय ती पाहुणे तापले মা খ লে লা ।

आता एवढं जर समजत मोबाईल समजत नाही पडेल माणसाय ना काय सांगायचं दोन्ही गोरे पोर काळी माहिती थोडा नाय ना आप आप मा ना ए, ना मग त्याच्यामुळे आता मावशी सजी जर इकडं उतरलं बरं मी काय म्हणते आता ऐका

महिन्याचे दोन कोर्स परत पस्तीस लाख पॅकीच कर घे हा हा सुंदर नावरा आता पुढे ठेवून घ्या